तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण कोल्हापूरकरांसाठी मित्रांनो खास एडिटिंग केलेला आहे. म्हणजे kolhapurachi mirachi हा जो ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे मित्रांनो इंस्टाग्रामवरती, त्याच्यावरती आपला आजचं जे एडिटिंग आहे ते होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला आपली वेबसाईट वापरता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवून आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
कोल्हापूरची न्यू आशा लावतोस इंजन निस्त्या करतोस
You're a superhero.
मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, आपलं एडिटिंग आजचं करण्यासाठी तुम्हाला सुपर VPN आणि कॅपकट प्रो ॲपची गरज लागणार आहे. कॅपकट प्रो आपल्या टेलिग्रामवरती किंवा तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती इझिली मिळून जाईल. ते इथं सुरुवातीला आपण सुपर VPN connecting करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं की आपलं Capcut App जे इथून ओपन करून घ्यायचं आहे. वरती न्यू प्रोजेक्ट दिसत आहे तुम्हाला, त्यावरती टॅप करायचं आहे. इथं फोटोजमध्ये जायचं आहे, अल्बममध्ये जायचं आहे मित्रांनो, आणि तुमचा जो काही फोटो असेल तो ज्याच्यावरती आपण एडिटिंग करणार आहे तो इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडंसं मला लोडिंग होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुमचा फोटो जो आहे इथून व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घ्या. तर फोटो ते क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे मित्रांनो जे आहे ते व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला काय करायचं ते ॲड ॲडो आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. परत इथं फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी अनेक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं सॉन्ग जे आहे ते एक्सपोर्ट होऊन जाईल. परत तुम्हाला आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटो मित्रांनो अशा वेळी वाढवत आणायचा आहे. बघू शकता जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत अशा वेळी वाढवत आणायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे की जिथं आपले सॉन्ग आहे तिथं सॉन्गमध्ये तुम्हाला टॅप करायचं आहे. परत थोडंसं आपण अशा वेळी पुढे यायचं आहे. ते बीट्स नावाचा मित्रांनो झेंडा नावाचा एक आयकन आहे, तो झेंड्यासारख्या आयकनमध्ये तुम्हाला टॅप करून इथं मित्रांनो ॲटो बीट्स लावून घ्यायचं आहे. मी तुमचे बीट्स जे आहे ते ॲटोमॅटिकली लागून जातील. तो जो ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. मी तिथपर आपली ही जी रेष आहे मित्रांनो तिथून नेऊन ठेवायची आहे. इथे ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्याच्यानंतर जिथं मित्रांनो आपला 1 नंबरचा बीट आहे ते 1 नंबरच्या बीटच्या थोडंसं मित्रांनो आपण पाठीमागे यायचं आहे. परत सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, तर स्क्रिप्ट करून द्यायचं आहे आणि मित्रांनो पहिला 1 नंबरचा पार्ट आहे ते डिलीट करून घ्यायचा आहे.
आपल्या सॉन्गमध्ये लॉंग प्रेस करून धरायचं आहे, पूर्णपणे सुरुवातीला आणायचं आहे. बघू शकता आणल्याच्या नंतर तुम्हाला असं सॉन्ग जे आहे ते ऐकू येईल. त्यात तुम्हाला काय करायचं, जिथं आपला 2 नंबरचा बीट आहे त्याच्या परत तुम्हाला थोडंसं पाठीमागे यायचं आहे. इथून मित्रांनो आपले बीट जे आहे त्याच्या पाठीमागे थोडंसं अशा आपले फोटो जे आहे इथं कटिंग करून घ्यायचे आहे. तर मी व्यवस्थित कटिंग करत आहे आणि तुम्ही पण जे ते व्यवस्थित कटिंग करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला कटिंग करायचं जर माहीत नसेल तर तुम्हाला दाखवतो इथून कशाप्रकारे कटिंग करायचं आहे. तर आपण बीटजवळ यायचं आहे, त्यांना पण तुम्हाला फोटो ते क्लिक करून स्क्रिप्ट नावाचं 1 नंबरचा ऑप्शन आहे त्यावेळी तुम्हाला अशा वेळी टॅप करून द्यायचं आहे. मी तुमचे जे फोटो आहेत ते व्यवस्थित त्या कटिंग होऊन जातील. तर त्याच्यामध्ये मित्रांनो मी 28 सेकंदामध्ये जर फोटो कटिंग केले असतील त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे काय काय करायचं, थोडंसं पुढे यायचं आहे आणि 31 सेकंदात थोडंसं पाठीमागे यायचं आहे, परत फोटोवरती क्लिक करून ते स्क्रिप्ट करून द्यायचं आहे. मित्रांनो मधला जो फोटो आहे ते 28 ते 31 सेकंदापर्यंतचा, ह्याच्यामध्ये मित्रांनो कट जे आहे ते अजिबात घालायचं नाही. तर तुम्ही कट घातला तर तुमचा व्हिडिओ जरी व्यवस्थित होणार नाही. त्याचा एक्स्ट्रा पार्ट मित्रांनो फोटोचा आपण कट करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर आपण इथे व्यवस्थित कट करून घेऊ. त्यांना परत तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर फोटोवरती तुम्हाला टॅप करायचं आहे. इथे ॲनिमेशन दिसत आहे मित्रांनो, तुम्हाला त्यावर टॅप करून परत थोडंसं लोडिंग होऊन जाईल आणि कॉम्बोमध्ये यायचं आहे. कॉम्बोमध्ये तुम्हाला थोडंसं आहे इथून लोडिंग होऊन जाईल. मित्रांनो जिओचा प्रॉब्लेम झाले असल्यामुळे इफेक्ट जे आपले लवकर येत नाहीत. तर ओके, तर मित्रांनो इथे इफेक्ट आलेले आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आहे कोणताही एक मित्रांनो ॲड करून घ्यायचं, ओके ती टॅप करून द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व फोटोना इफेक्ट जो आहे इथून तुमच्या इच्छेनुसार कोणताही ॲड करून ओके वरती क्लिक करून द्या. अशा वेळी इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, करेक्ट तुम्हाला 28 सेकंद जवळ यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये यायचं आहे, इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो थोडंसं लोडिंग होऊन जाईल. ट्रेंडिंगमध्ये आपला इफेक्ट जो आहे तो मित्रांनो असणार आहे, आपण तोपर्यंत वेट करून घेऊ. तर याच्यामध्ये 1 नंबर जो इफेक्ट आहे त्यावर तुम्हाला टॅप करून ओके वरती क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा वेळी तुमचा फोटो जो आहे तो व्यवस्थित दिसून जाईल. तर आपण इथे काय करायचं आहे मित्रांनो, 1 नंबरचा इफेक्ट झाल्याच्या नंतर परत तुम्हाला हा जो इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि जिथं मित्रांनो आपला 1 नंबरचा इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे मित्रांनो. बघू शकता तिथं आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे परत तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ते तुम्हाला ॲड मित्रांनो नाईट क्लबमध्ये यायचं आहे आणि व्हाईट फ्लॅश हा जो इफेक्ट आहे ॲड करून तो ओके वरती क्लिक करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला फोटो 1 नंबरचा आहे, म्हणजे जिथपर्यंत आपण आता एडिटिंग केलेलं आहे तिथपर्यंत मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो वरत आणायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे. कोल्हापूरची आहे चालेल का हा जो मित्रांनो टेक्स्ट दिलेला आहे हा तो ॲड करून मित्रांनो थोडासा मोठा करून इथे व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो ही जी लेअर आहे तुम्ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची आहे. परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, परत ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल मित्रांनो तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला कुठं सेट करायचं असेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतंही सेट करून घेऊ शकता. तर मी सेंटरला सेट करून घेतलेला आहे.
आणि मित्रांनो ही जी लेअर पूर्ण ही जी लेअर पण जी आहे ती पूर्ण व्हिडिओ मी असे ओढून घेतो. त्यानंतर मित्रांनो ब्लँडमध्ये यायचं आहे आणि इथं डार्क किंवा ओव्हरले सिलेक्ट करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला 1080 पिक्सल दिसत आहेत, या साईडला जो शेअरचा आयकन आहे त्यावर तुम्हाला टॅप करून इथून तुमचा व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.